एक मिनिट, आता बोला.
बोला बोला.
आज गेले सात आठ दिवस मंचर नगरपंचायतची इलेक्शनची रणधुमाळी मंचर शहरामध्ये चालू होती, परंतु प्रभाग अकरामध्ये आमचा प्रभाग हा अतिशय शांततामय अवस्थेत राहिलेला होता. परंतु कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आम्ही काही दिवस शांत होतो. आज त्या ठिकाणी एकवीस तारखेला सर्व उमेदवारांच्या माघारी झाल्या. यामध्ये आज आम्ही ठरवलं की आज या ठिकाणी आपल्याला प्रचाराचा शुभारंभ मातोश्री कमलजा देवीच्या कृपाआशीर्वाद घेऊन या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणारे, माझ्यावर निष्ठा ठेवणारे माझे सर्व बंधू, माता, भगिनी या ठिकाणी आज माझ्यासोबत या ठिकाणी या शुभारंभाच्या वेळी उपस्थित झाले. या ठिकाणी मी या मंचरमध्ये काम करत असताना जे मान्य खासदार शिवाजी आढळराव पाटील असतील किंवा नामदार साहेब असतील, यांनी जी जबाबदारी दिली मी ती प्रामाणिकपणे पार पडली. शिवसेनेत ज्यावेळेस काम करत होतो त्यावेळेस दादांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली त्यावेळेस दादांच्या माध्यमातून या मोरडेवाडीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील किंवा हायमतची दिव्या असतील, पाणी पुरवठ्याची स्कीम असेल मोरडेवाडीची असेल किंवा भेकेमाळ्याची पाणी पुरवठ्याची स्कीम असेल, या ठिकाणी जे ड्रेनेज उभं आहे बागलमाळा ते लक्ष्मी हॉटेलपर्यंत ते ड्रेनेज असेल, अशी अतिशय मोठ्या प्रमाणात प्रमाणात कामं त्या ठिकाणी नामदार दिलीप दिलीपरावजी वळसे पाटील असेल किंवा शिवाजी आढळराव पाटील असतील यांनी आपल्या मोरडेवाडीमध्ये केलेली आहेत. आणि त्यांनी जी मला ताकद दिली त्या ताकदीच्या जोरावर मी आपल्या समोर या ठिकाणी या नगरपंचायतच्या इलेक्शनसाठी नगर प्रभाग क्रमांक अकरामधून उभा आहे आणि सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना आजपासून मी भेटण्यासाठी या मतदारसंघामध्ये मी आजपासून सुरुवात करीत आहे. या ठिकाणी आपण सर्वजण मला बहुमन बहुमताने विजय कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.